नमस्कार मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत आयुष्यमान भारत कार्ड कशा प्रकारे सोप्या पद्धतीने आपल्याच मोबाईलवर काढता येईल. जर तुम्हाला आरोग्य सेवांचा फायदा घेऊन मोठ्या आर्थिक भारापासून मुक्त व्हायचे असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप उपयोगी ठरेल, फायदेशीर ठरेल. या कार्डच्याद्वारे आपण पाच लाखापर्यंतचा उपचार मोफत घेऊ शकता. या कार्डचं नाव आहे प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेतील आयुष्यमान भारत कार्ड. चला तर मग सुरू करूया. सर्वप्रथम प्ले स्टोअर ओपन करावे. त्यानंतर सर्च बारवर आपण आयुष्यमान भारत हे टाईप करून घ्यायचे आहे. तुमच्यासमोर असा इंटरफेस येणार आहे. आयुष्यमान ॲप इन्स्टॉल बटनावर क्लिक करावे. ॲप डाउनलोडिंग होईल. ॲप इन्स्टॉल झाल्यानंतर इथं ओपन नावाचं बटन येईल निळ्या रंगाचं, त्यावर क्लिक करा. ॲप ओपन होत आहे. तुमच्यासमोर इंटरफेस दिसत आहे. नॅशनल हेल्थ अथॉरिटी, प्रधानमंत्री जन आरोग्य योजना, P M J A Y, Ayushman Bharat अशा प्रकारचं ॲप आपल्यासमोर ओपन होत आहे. N H data privacy policy याच्यावर आपल्याला हे डॉक्युमेंट देण्यात आलेलं आहे. हे सर्व डॉक्युमेंट वाचून घ्या किंवा स्किप केलं तरी चालते. आता आपण निळ्या बटनावर क्लिक करणार आहोत, ॲक्सेप्टवर क्लिक करणार आहोत. बघा, तुमच्यासमोर इंटरफेस आलेला आहे. अब आयुष्यमान कार्ड बनाना हुआ और भी आसान, पाच लाख तक का मुफ्त इलाज, एम आय एलिजिबल. त्यानंतर असं क्लिक केल्यानंतर आर you and operator अशा प्रकारचे दोन ऑप्शन येतात. त्यानंतर खाली जर थोडं आपण खाली बघितलं तर सिलेक्ट लँग्वेज आहे, तर सिलेक्ट लँग्वेजवर क्लिक करून आपण मराठी करून घेऊ शकतात. त्यानंतर बाजूला लॉग इन हे ऑप्शन आहे, त्यावर क्लिक करावे. तुमच्यासमोर असा इंटरफेस होईल. तुमच्या विनंतीवर प्रक्रिया होत आहे अशा प्रकारचं येणार आहे. तुम्ही जसं वर बघितलं तर असा इंटरफेस आहे, बघू शकतात तुम्ही. मी पात्र आहे का, तुम्ही लाभार्थी आहात का, तुम्ही लाभार्थी आहात का ते तपासण्यासाठी तुम्ही तुमचा मोबाईल नंबर वापरून येथे लॉग इन करू शकता. आता इथे दोन ऑप्शन देण्यात आलेले आहे. बघा, एक लाभार्थी आहे आणि एक ऑपरेटर आहे. हे दोन ऑप्शन दाखवण्यात आलेले आहे आपल्याला. तर आपल्याला ऑपरेटर नाही, हे जे ऑपरेटर आहे याच्यावर आपल्याला क्लिक नाही करायचं आहे. आपण तिथे क्लिक केलेलं आहे. हे जे ऑपरेटर असतात म्हणजे कोणते ग्रामपंचायत हे असतील, आशा वर्कर्स असतील, यांना ते ऑपरेटर हे ऑप्शन देण्यात आलेले आहे. आपण बेनिफिशरी असल्यामुळे आपण लाभार्थीवर क्लिक करावे.
लाभार्थीवरच क्लिक करणे गरजेचं आहे. आता त्यानंतर खाली बघा, आपल्यासमोर एक कॅप्चा देण्यात आलेला आहे, तो जसाचा तसा तिथं आपल्याला फिल करायचा आहे. आपला कॅप्चा टाकून झालेला आहे. त्यानंतर बघा खाली मोबाईल नंबर दिलेला आहे, इथं तुम्ही तुमचा मोबाईल नंबर टाकून घेऊ. आता मी इथं ज्यांचं आयुष्यमान कार्ड काढायचं आहे त्याचा नंबर इथं आपण लिहिणार आहोत. त्यानंतर पडताळणी करावर क्लिक करावे. त्यानंतर जो कोणता मोबाईल नंबर आपण दिलेला असेल त्या मोबाईलवर एक ओ टी पी जाणार, तो ओ टी पी आपल्याला इथं लिहायचा आहे. आपल्याला ओ टी पी आलेला आहे. आता आपण या ठिकाणी प्रविष्ट करणार आहोत. त्यानंतर पुन्हा एक कॅप्चा देण्यात आलेला आहे, तो कॅप्चासुद्धा आपल्याला फिल करून घ्यायचा आहे. कॅप्चा एकदा नीट बघून घ्या, नाहीतर पुन्हा तो चुकतो. त्यानंतर लॉग इन या ऑप्शनला क्लिक करायचं आहे. इथे तुम्हाला परमिशन द्यायची आहे लोकेशनची, तर व्हाईल युजिंग the app या ऑप्शनला क्लिक करावे. बघा एरर लोकेशन आलेलं आहे, तर तुमचं जे लोकेशन असते ते तुम्ही ऑन करायचं आहे, तेव्हाच ते होईल, नाही तर होणार नाही. त्यामुळे पुन्हा लॉग इन या बटनावर क्लिक करावे. इथे जर लोकेशन तुमचं होत नसलं तर पुन्हा सर्व ॲप बॅक जाऊन पुन्हा नव्याने मोबाईल नंबर प्रविष्ट करून ओ टी पी प्रविष्ट करून तुम्ही लॉग इन करू शकतात. ॲप ओपन करायच्या पहिले तुम्ही लोकेशन ऑन करून घ्या. तुमच्या बघा आता तुमच्यासमोर असं लाभार्थी शोधा असं ऑप्शन आलेलं आहे. यामध्ये योजनावर आता क्लिक करणार आहोत. आता आपण P M J A Y या दोन नंबरच्या ऑप्शनला क्लिक करणार. त्यानंतर इथं राज्य जे काही आपलं महाराष्ट्र आहे, महाराष्ट्रावर क्लिक करणार आहोत. त्यानंतर उपयोजना निवडा. याच्यामध्ये बघा एक दोन तीन चार पाच आहेत, तर यामध्ये सर्वात शेवटची P M J Y M J P J A Y यावर क्लिक करायचं आहे आपल्याला. थोडा वेळ घेत असतो, त्यामुळे घाबरून जायची काही आवश्यकता नाही. नंतर आता इथं family I D, Aadhaar number आणि P M J Y I D असे ऑप्शन देण्यात आलेले आहेत. तर आपण आता आधार नंबरवर क्लिक करणार आहोत. त्यानंतर जिल्हा आपण निवडणार आहोत. जो कोणता तुमचा जिल्हा असेल त्या जिल्हा तुम्ही तिथं चूज करायचा आहे. त्यानंतर इथं तुमचा आधार क्रमांक प्रविष्ट करायचा आहे. आता मी आधार कार्ड प्रविष्ट करतो. आधार कार्ड प्रविष्ट केल्यानंतर इथं पुन्हा एक कॅप्चा देण्यात आलेला आहे, तो कॅप्चा मी प्रविष्ट करतो.
आणि आता शोधा या ऑप्शनला आपण क्लिक करणार आहोत. थोडा वेळ घेतो. बघा, तुमच्यासमोर असं ऑप्शन आलेलं आहे. कुटुंब I D दाखवण्यात आलेली आहे, तुमचा पत्ता दाखवण्यात आलेला आहे आणि तुमच्या कुटुंबामध्ये किती व्यक्ती आहेत हे सर्व इथे दाखवण्यात आलेले आहेत. आता बघा, या कुटुंबातील तीन व्यक्तींचे कार्ड अप्रूव्ह झालेले आहेत. फक्त दोन व्यक्तींचे कार्ड अप्रूव्ह आपण करणार आहोत. आता त्यापैकी एकाचं, ज्यांचा आपण मोबाईल नंबर प्रविष्ट केला त्यांचा आपण आता ई के वाय सी करणार आहोत. चला आता इथं की के वाय सी करा या ऑप्शनला आपल्याला क्लिक करायचं आहे. आता हे बघा, प्रमाणीकरण, आधार ओ टी पी, हाताच्या बोटांचे ठसे, आयरिसद्वारे स्कॅन करा किंवा चेहरा प्रमाणीकरण असे चार ऑप्शन दाखवण्यात आलेले आहेत त्यांनी. तर आपण आधार ओ टी पी या ऑप्शनला क्लिक करणार आहोत. त्यानंतर इथं आधार नंबर दाखवण्यात आलेला आहे, तर आपण इथं पडताळणी करावर क्लिक करू. त्यानंतर संमती दाखवण्यात आलेली आहे आपल्याला, येस I accept यावर क्लिक करायचं आहे. परवानगी द्यावर क्लिक करायचं आहे. थोडा वेळ घेतो, थोडा वेळ. बघा, इथं दोन ओ टी पी दाखवण्यात आलेले आहेत. लाभार्थी आधार ओ टी पी प्रविष्ट करा आणि लाभार्थी मोबाईल ओ टी पी प्रविष्ट करा असे दोन ओ टी पी आपल्याला टाकायचे आहेत यामध्ये. चला तर मग आपण आता ओ टी पी टाकणार आहोत. बघा, तुमच्यासमोर असा इंटरफेस आलेला आहे. दोन तीन वेळा तुम्हाला ओ टी पी टाकावे लागतील कारण की सर्व्हर एरर असतो. आता इथं फोटो कॅप्चर करा असे ऑप्शन दाखवण्यात आलेले आहे. जुळणारे तप दाखवण्यात आलेले आहे, शंभर टक्के जुळणारी. तुमच्याकडे मोबाईल नंबर आहे का? इथं तुमचा मोबाईल नंबर आपल्याला टाकायचा आहे. त्याच्या पहिले इथं फोटो कॅप्चर आपण करून घेणार आहोत. इथं आपल्याला allow Ayushman app to take picture and record video while using the app यावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमचा कॅमेरा ओपन होणार आहे. तो कॅप्चर करून घेतलेला आहे. आणि त्यानंतर पुन्हा आपल्या इथं तुम मोबाईल नंबर प्रविष्ट करायचा आहे. चला आपण मोबाईल नंबर प्रविष्ट करूया. त्यानंतर पडताळणी करा या ऑप्शनला क्लिक करायचं आहे. थोडा वेळ लागतो, पुन्हा पुन्हा त्याच्यावर क्लिक करावं. प्रविष्ट करा. Server is not responding, please try after some time असं असं येईल तुमच्यासमोर पॉपअप, तो डिसमिस करायचा आहे तुम्हाला. इथे तुमचा ओ टी पी जो आलेला असेल तो टाकून घ्यायचा आहे तुम्हाला.
बघा, तुमच्यासमोर your mobile number verified successfully असा ऑप्शन येईल, त्यावर क्लिक करायचं आहे. कुटुंब प्रमुखाशी संबंध, इथं जो काही संबंध असेल तो तिथं तुम्हाला टाईप करून घ्यायचा आहे किंवा सिलेक्ट करायचा आहे. तुमचं जन्मवर्ष आपोआप येईल. त्यानंतर इथं पिनकोड टाकायचा आहे तुमचा. राज्य आपोआप घेतलेलं असेल, त्यानंतर जिल्हा आपोआप घेतला असेल. आता तुम्ही ग्रामीण आहे किंवा शहरी आहे, तुमचा जे अधिवास आहे किंवा रहिवास आहे तो तुमचा ग्रामीण भागात येतो की शहरी भागात येतो, तो इथं आपल्याला चूज करायचा आहे. थोडं थांबायचं आहे, कारण क्लिक केल्यानंतर थोडा वेळ घेतो तो. त्यानंतर प्रांत आपल्याला निवडायचा आहे. जो कोणता तालुका असेल तुमचा त्या तालुक्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर गाव, गाव निवडून झाल्यानंतर जमा करा या ऑप्शनला आपण क्लिक करा. क्लिक केल्यानंतर थोडं थांबावं, कारण की त्याला प्रोसेस व्हायला थोडा टाईम लागत असतो. बघा, E K Y C is completed, please download the Ayushman card after some time असा ऑप्शन तुमच्यासमोर दिसून येणार आहे. तर ठीक आहे या ऑप्शनला क्लिक करायचं आहे. कृपया कॅप्चा प्रविष्ट करा. इथं पुन्हा आपल्याला कॅप्चा प्रविष्ट करावा लागणार आहे. पुढे जा ऑप्शनवर क्लिक करा. थोडं लोडिंग घेते ते. कॅप्चा प्रविष्ट केल्यानंतर तुमच्यासमोर असा ऑप्शन येईल. थोडं वर केल्यानंतर तुम्ही बघू शकता इथं आपण ज्या व्यक्तीची प्रोसेस केलेली होती त्यांच्यासमोर हिरवं दाखवण्यात आलेलं आहे. कार्ड डाउनलोड करा हे ऑप्शन आहे. या ऑप्शनवर क्लिक करून तुम्ही बघा, पूर्वी दोन व्यक्तींची ई के वाय सी करायची होती, आता आपण एका व्यक्तीची केल्यामुळे आता सध्या यांच्या कुटुंबामध्ये एकच व्यक्तीचं ई के वाय सी करणे बाकी आहे. आता आपण कार्ड डाउनलोड करा या ऑप्शनला क्लिक करणार आहोत. त्याच्यावर क्लिक केल्यानंतर थोडा वेळ टाईम लागतो. तुमच्यासमोर असे ऑप्शन दाखवण्यात येईल. जेवढ्या कुटुंबातील सदस्यांचे कार्ड तयार झाले असतील ते सगळ्यांचे कार्ड तुमच्यासमोर दाखवण्यात येतील, त्यांचे नाव दाखवण्यात येईल. आणि ज्या व्यक्तीचा आपल्याला कार्ड काढायचा आहे त्याच्या नावाच्या बाजूला जो बाण दाखवण्यात आलेला आहे खाली, त्यावर क्लिक करावे. आणि इथं बघा, डाउनलोड करा, प्रिंट करा आणि पाठवा. तर आपल्याला डाउनलोड करायचं आहे, डाउनलोड या ऑप्शनवर आपण क्लिक करणार आहोत.
आयुष्यमान कार्ड डाउनलोड सक्सेसफुली, ठीक आहे वर क्लिक करणार आहोत. बघा, तुमच्यासमोर अशा प्रकारचं कार्ड दाखवण्यात आलेलं आहे. अशा प्रकारे तुम्ही पाच लाखापर्यंतचा मोफत उपचार आता या कार्डच्याद्वारे घेऊ शकता. त्यानंतर पुन्हा आपण बॅक जाणार आहोत. ज्या व्यक्तीचं काढायचं आहे त्या व्यक्तीचं आपण क्लिक करणार आहोत. पुन्हा डाउनलोड या ऑप्शनला क्लिक करणार. पुन्हा डाउनलोड झालेलं आहे. त्यानंतर सर्व कुटुंबाच्या व्यक्तींची आपण आयुष्यमान कार्ड डाउनलोड करून घेणार आहोत. अशा प्रकारे सगळ्या व्यक्तींचे आयुष्यमान कार्ड आपण डाउनलोड केलेली आहेत. धन्यवाद.